Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस तहसीलमध्ये आत्मदहनाचा प्रयत्न, निराधार योजनेचे मानधन मिळत नसल्याने बापलेकीने घेतला निर्णय. गेल्या दहा महिन्यापासून दिव्यांग बापलेकीचे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत डीबीटी करूनही मानधन मिळत नसल्याने तीन ऑगस्टपर्यंत मानधन न मिळाल्यास दिनांक चार ऑगस्टला तहसील कार्यालय दिग्रस येथे बापलेकीचे सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा तहसीलदार यांना दिला होता. त्या अनुषंगाने अपंग जनता दलाचे जिल्हाध्यक्ष दीपक जाधव हे आत्मदहन करण्यासाठी तहसील कार्यालयात पोहोचताच पोलिसांनी त्यांच्याजवळील पेट्रोल बॉटल घेऊन आत्मदहन करण्यापासून बचाव केला. यावेळी तहसीलदार मयूर राऊत यांनी दीपक जाधव यांना पत्राद्वारे आश्वासन दिले. यावेळी नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, गोपनीय शाखेचे अनिल मदने, संध्या दुर्धवे, सुनील पवार, मनोज चव्हाण, मिलिंद धावडे सह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. आत्मदहन थांबविण्यासाठी तहसीलदार मयूर पाटील, मयूर राऊत यांनी दिलेल्या पत्रात नमूद असे की एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोशनी जाधव यांचे डीबीटी झालेले असून अनुदान डीबीटीद्वारे आपले आधार मॅपिंग असलेल्या बँक खात्यामध्ये शासन निर्णयामध्ये नमूद विहित कालावधीमध्ये जमा होईल. तसेच आपला ओ टी पी अद्यापही झालेला नसून आपला आधार व्हेरीफाय झालेला नाही, त्यामुळे आपले अपडेट असलेले आधार कार्ड व आधार मॅपिंग असलेले खातेपुस्तक या कार्यालयात उपस्थित राहून व्यक्तिशः ओ टी पी देण्यात यावा, जेणेकरून आपले अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा होईल असे दिले. प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.